पाणी म्हणजे आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाच्या घटकांपैकी एक घटक आहे. एक वेळ आपण अन्नाशिवाय काही दिवस जगू शकतो, पण पाण्याशिवाय मात्र खूप कमी दिवसात आपला अंत होऊ शकतो. आणि म्हणूनच असं म्हणलं जातं की पाणी हे मनुष्यासाठी जीवन आहे. आपलं शरीर हे जवळपास 70% पाण्याने तयार झालेलं आहे. पाणी फक्त आपल्याला जिवंत ठेवत नाही, तर आपल्या शरीराला क्रियाशील ठेवण्यासही मदत करतं. योग्य त्या प्रमाणात पाणी प्यायला हवं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे सगळं आपण शाळेत असल्यापासून शिकत आलेलो आहोत, पण प्रत्यक्षात मात्र बऱ्याच लोकांकडून पुरेशा प्रमाणात पाणी पिलं जात नाही. ज्यावेळी शरीरात पाण्याची कमतरता होते त्यावेळेला त्या परिस्थितीला डिहायड्रेशन झालं असं बोललं जातं. शरीरात पाणी कमी पडायला लागलं की शरीर आपल्याला वेगवेगळ्या लक्षणांथ्रू सूचित करत असतं की शरीरात पाण्याची कमतरता होतीये. पण बरेचदा होतं काय की आपल्या हे लक्षातच येत नाही की आपल्या शरीरात पाणी कमी पडतंय. आणि म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत अशी काही महत्त्वाची लक्षणं की ज्यामुळे आपल्याला समजू शकेल आपल्या शरीरात पाण्याची कमतरता भासतीये, की जेणेकरून आपण योग्य प्रमाणात पाणी पिऊ शकू आणि आपल्या शरीरात जे काही डिहायड्रेशन झालेलं आहे ते आपण कमी करू शकू. तर व्हिडिओ अतिशय इन्फॉर्मेटिव्ह आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मी Dr Sharmila Inamke स्वागत करते तुमचं आजच्या व्हिडिओ. जाणून घेऊया की डिहायड्रेशनमुळे किंवा पाण्याची कमतरता झाल्यावर आपल्याला नक्की कुठली कुठली लक्षणं ही जाणवतात, कुठली लक्षणं दिसून येतात. शरीरात पाण्याची कमतरता झाल्यावर जे काही पहिलं लक्षण दिसतं ते आहे युरिनचा झालेला डार्क येलो कलर. नॉर्मली जेव्हा आपण योग्य प्रमाणात पाणी पित असू त्यावेळी आपली युरिन ही पाण्यासारखी असते किंवा आयडियली तशी असायला हवी. पण जेव्हा शरीरात पाणी कमी पडतं त्यावेळी युरिनचा कलर हा येल्लो व्हायला लागतो आणि जर पाणी खूप वेळ शरीरात कमी राहत असेल तर तेव्हा युरिनचा कलर हा अतिशय डार्क येल्लो असा होऊन जातो. याचबरोबर युरिन पास करताना किंवा युरिन पास केल्यानंतर जळजळ होणं किंवा खाज येणं यासारखी लक्षणंसुद्धा दिसून येतात. एकंदरच शरीरात जर पाणी कमी गेलं तर किडनीचं फंक्शन हे अफेक्ट होतं. त्यामुळे जे काही वेस्ट प्रॉडक्ट्स शरीराबाहेर टाकले गेले पाहिजेत ते टाकले न जाता किडनीमध्ये किंवा पर्यायाने आपल्या ब्लड सर्क्युलेशनमध्ये ते साठत जातात आणि त्यामुळे मग अंगाला खाज येणं किंवा दीर्घकाळासाठी जर असं राहिलं तर किडनीमध्ये खडे तयार होणं, ज्याला आपण रिनल कॅल्क्युलस असं बोलतो, तर या सगळ्या तक्रारी कालांतराने आपल्याला दिसून येतात. ज्यावेळी एखादी व्यक्ती पाणी कमी पित असेल त्यावेळी स्किनमध्ये एक ड्रायनेस येतो, रुक्षपणा येतो, ओठ कोरडे पडतात किंवा पापुद्रे निघायला लागतात, लाळ कमी तयार होते, तोंडात कोरडेपणा जाणवतो आणि या ड्रायनेसमुळे तोंडामध्ये काही मायक्रो ऑर्गॅनिझम्सची ग्रोथ व्हायला लागते की ज्यामुळे आपल्या तोंडातून दुर्गंधी यायला लागते. त्यामुळे तोंडातून दुर्गंधी येणं, ओठ कोरडे पडणं, तर ही सुद्धा लक्षणं अतिशय महत्त्वाची आहेत जी इंडिकेट करतात की शरीरात पाण्याची कमतरता आहे.
शरीरात पाणी कमी पडत असेल तर आपल्याला सतत तहान लागते, म्हणजे कितीही पाणी पिलं तरी तहान भागत नाही. अशा वेळी तुम्ही पाण्याबरोबर इतर जी काही लिक्विड्स आहेत, जसं सरबत आहे, ताक आहे, याचंसुद्धा सेवन केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तरतरी वाटेल, उत्साह वाटेल आणि रिहायड्रेशन होण्यास मदत होईल. शरीरात पाण्याची कमी झाल्यावरती अजून एक दिसणारं महत्त्वाचं लक्षण आहे, ते म्हणजे थकवा जाणवणं किंवा अंगात त्राण नसल्यासारखं वाटणं, पूर्ण ताकद संपून गेली आहे असं वाटणं. थोडेसे जरी श्रम केले किंवा थोडंसं जरी काही हलकं फुलकं काम केलं तरीही व्यक्तीला लगेच दमल्यासारखं वाटतं आणि यामुळे लो ब्लड प्रेशर होण्याची शक्यता राहते. आणि जेव्हा लो ब्लड प्रेशर होतं त्यावेळी डोकं दुखणं, थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटणं, गरगरणं या समस्यासुद्धा आपल्याला दिसून येतात. त्यामुळे या लक्षणांपैकी कुठलं लक्षण दिसून आलं तर व्यवस्थितपणे पाणी पिऊन शांतपणे एका जागी बसलं तर मग ब्लड प्रेशर नॉर्मल लेवलला येईल आणि पाण्याचं प्रमाण पूर्ववत झाल्यावरती आपल्याला पुन्हा फ्रेश वाटू शकेल. शरीरात जर पाण्याची कमतरता झाली तर आपल्या प्रत्येक बॉडी पार्टवर त्याचा इफेक्ट होतो, हृदयावरही होतो. त्यामुळे आपल्या हृदयावरती ताण आल्यासारखं वाटू शकतं किंवा घाबरल्यासारखं वाटू शकतं, हृदयाचे ठोके वाढू शकतात, ब्लड फ्लोसुद्धा अफेक्ट होऊ शकतो. आपल्या प्रत्येक बॉडी पार्टपर्यंत योग्य प्रकारे ब्लड फ्लो होणार नाही. हृदयाला ब्लड पंप करण्यासाठी जास्त जोर लावावा लागेल आणि म्हणूनच हृदयाला धोका निर्माण होऊ शकतो. जर तुम्ही केवळ आळस करण्यामुळे कमी पाणी पित असाल तर नक्कीच तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास हा होऊ शकतो. त्यामुळे तुमचे पोट व्यवस्थित साफ होणार नाही, पचनसंस्थेवर त्याचा वाईट परिणाम होतो. पण जर तुम्ही दिवसभरात योग्य प्रमाणात पाणी पिलं तर पचनसंस्थेचं कार्यसुद्धा सुरळीत राहायला खूप मोठी मदत होते. आणि याचबरोबर वारंवार युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होणं याची शक्यताही खूप वाढते. खूप काळासाठी जर तुम्ही पाणी कमी पित असाल तर त्याचा परिणाम तुमच्या स्किनमध्ये सुद्धा दिसून येतो. तुमची त्वचा ही निस्तेज, कोरडी, निर्जीव दिसायला लागते. चेहऱ्यावरची चमक ही गायब होऊन जाते. पण जर वेळेत पाणी पिलं तर त्वचा ही तजेलदार आणि टवटवीत राहायला मदत होते. त्वचेचा डलनेस कमी व्हायला मदत होते. त्यामुळे निश्चितच योग्य प्रमाणात पाणी पिणं हे आपल्या स्किनसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. जे लोक खूप कमी पाणी पितात त्यांच्या ब्रेन फंक्शनमध्ये सुद्धा काही चेंजेस दिसून येतात आणि ओव्हरऑल त्यांचा फोकस, अटेन्शन हे सुद्धा कमी असल्याचं दिसून आलेलं आहे. या लोकांमध्ये एनर्जी लेवल ही सुद्धा कमी होते आणि डोकं जड वाटणं, डोकं दुखणं, अस्वस्थ वाटणं, डल वाटणं, तर या सगळ्या समस्यांना सामोरं जायला लागू शकतं. त्यामुळेच वेळेत पाणी पिलात तर ब्रेनचं फंक्शनिंगसुद्धा अतिशय नॉर्मल, व्यवस्थितपणे व्हायला मदत होते. तर ही झाली काही महत्त्वाची लक्षणं ज्यावरून आपल्याला समजू शकतं की आपल्या शरीरात पाणी कमी पडतंय. आणि तुमच्याही लक्षात आलं असेल की फक्त योग्य प्रमाणात पाणी पिलं तर कित्येक त्रासांपासून आपण स्वतःचा बचाव करू शकतो आणि कमी पाणी पिलं तर अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जायला लागू शकतं. ज्या लोकांना खूप कमी पाणी पिण्याची सवय आहे अशा लोकांमध्ये सांधेदुखीचं प्रमाणही जास्त मोठ्या प्रमाणात दिसून येतं, कारण डिहायड्रेशनमुळे सांध्यामध्ये ल्युब्रिकेशन जे आहे ते कमी होतं आणि त्यामुळे सांधे एकमेकांवर घासले जाऊन हाडांची झीज होते. सांधेदुखीचा त्रास या व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. तर आपण पाहिलं की काही लक्षणं ही आपल्याला इमिजिएट दिसतात, तर काही लक्षणं ही हळूहळू आपल्याला दिसायला लागतात. तर शरीरात पाण्याच्या कमतरतेमुळे अशी वेगवेगळी लक्षणं ही आपल्याला दिसून येतात. पाणी कमी पिल्यामुळे आपल्याला बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागतं आणि योग्य प्रमाणात जर पाणी पिलं तर बऱ्याचशा आजारांपासून आपण आपला स्वतःचा बचाव करू शकतो. आणि म्हणूनच आपण कामात कितीही व्यस्त असलो तरीसुद्धा पाणी हे योग्य प्रमाणात पिलं गेलं पाहिजे. साधारणपणे 2.5 ते 3 लिटर किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये किंवा जर तुमचं बाहेर फिरण्याचं काम असेल तर 3-3.5 लिटर पाणीसुद्धा तुम्ही पिऊ शकता आणि स्वतःचा वेगवेगळ्या आजारांपासून, क्रॉनिक आजारांपासून बचाव करू शकता. So that's it from my side. आशा करते तुम्हाला माहिती आवडली असेल. तर अशाच सायंटिफिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. Till then, stay happy, stay healthy. Thank you.